नमस्कार, या मंडे मोटिवेशनच्या सिरीजमध्ये मी तुमचं स्वागत करतो. अलीकडे झालंय असं की आपला संयम जो आहे तो हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागलेला आहे आणि याची अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्यातून नुकसान फार जास्त होतं, कारण की दिवसेंदिवस संयमाचं प्रमाण जे आहे, पेशन्स जे आहेत ते अनेकांचे कमी होत चाललेले आहेत. मग रेल्वेमध्ये असेल किंवा बस स्टँडवर असेल किंवा बाजारामध्ये देखील असेल किंवा जराशी काही गोष्ट झाली की लगेच लोकं हायपर होतात, संयम तुटतो आणि भांडायला देखील सुरुवात करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपलं व्यक्तिमत्व जर आपल्याला अजून चांगलं बनवायचं असेल तर त्यासाठी संयम फार महत्त्वाचा असतो, कारण की संयमातून आपल्याला जग जिंकता येतं असं म्हटलं जातं. संयम जर माणसाकडे असेल तर स्थळ, काळ आणि वेळ याचं आपल्याला भान असतं. तर आज आपण अशा काही गोष्टी पाहणार आहोत ज्याच्या माध्यमातून आपल्याला संयमी बनता येतं. पहिली गोष्ट, स्वतःला ओळखा. सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपल्याकडे जी कमतरता आहे, आपल्याकडे जो दोष आहे तो दोष अगोदर ओळखा की नक्की काय कमतरता माझ्याकडे आहे. मला राग पटकन येतो का येतो, मी पटकन कोणावरही चिडतो किंवा मी पटकन बोलून जातो तो का बोलतो, आणि याच्यामध्ये कोणते दोष माझ्यामध्ये, माझ्या स्वभावामध्ये आहे याचा विचार आपल्याला नक्की करायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण बोलण्यापूर्वी चार वेळा विचार करा की मी आता बोलतो तर आहे, पण या बोलण्याचा इम्पॅक्ट काय होईल. कदाचित एखादा समारंभ आहे किंवा एखादं काहीतरी खेळीमेळीचं आनंदाचं वातावरण आहे आणि पटकन माझा संयम सुटला आणि मी काही गोष्ट बोलून गेलो तर याचा दुष्परिणाम त्या प्रसंगावर होईल का, आणि त्याचबरोबर सगळ्यांचा जो मूड आहे तो खराब होईल का, याचा विचार करणं गरजेचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, प्राणायाम करा, श्वासावरती लक्ष केंद्रित करा. आपण प्राणायाम केल्यानंतर आपल्याला दीर्घ श्वास घेण्याची सवय लागते, कारण की प्राणायामामध्ये आपण दीर्घ श्वास घेतो आणि जेवढा आपण दीर्घ श्वास घेऊ, जेवढा आपण प्राणायाम करू तेवढं आपलं व्यक्तिमत्व छान होतं, तेवढा आपला संयम वाढतो, आपला राग कमी होतो. याच अनुषंगाने आपलं दुसरं जे चॅनेल आहे डॉक्टर नचिकेत दीक्षित ब्लॉग, याच्यावरती आपण स्वरविज्ञान म्हणजे श्वासावर आधारित शास्त्र आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये कशी प्रगती करता येईल याविषयी व्हिडिओ बनवत आहोत. तो कोर्स आहे, तर त्या चॅनलची लिंक मी तुम्हाला देईल, तुम्ही नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्यामध्ये मानवाचा श्वास आणि श्वासाच्या माध्यमातून आपण आपली प्रगती कशा प्रकारे करू शकतो याचं विश्लेषण आलेलं आहे आणि ते व्हिडिओ आहेत, नक्की ते व्हिडिओ पहा. तो कोर्स तुम्ही करा, फ्री आहे. तुम्हाला जाणवेल की खरंच आपल्या श्वासाच्या माध्यमातून आपल्याला आपलं व्यक्तिमत्व जे आहे ते खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप करता येतं. चौथी गोष्ट, पटकन रिॲक्ट जेव्हा होतो आपण प्रतिक्रिया देतो तर प्रतिक्रिया देण्यापूर्वी थांबा, विचार करा. मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे आपण पटकन रिॲक्ट झालो तर त्याचा दुष्परिणाम काय होणार आहे हा विचार नक्की करा, कारण की याच्या माध्यमातून होतं असं की प्रतिक्रिया देऊन जातो, आपल्या मनात ती गोष्ट राहत नाही, पण त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो समोरच्या माणसाच्या मनावर होतो आणि त्यामुळे त्याच्या मनामध्ये आपल्याविषयी काहीतरी द्वेष निर्माण होतो आणि परिस्थिती क्लेशात्मक होत असते. त्यामुळे प्रतिक्रिया देण्यापूर्वी थोडा विचार करा. पाचवी महत्त्वाची गोष्ट, धीर धरा, धैर्यवान बना. कारण की धीर जेव्हा आपण धरतो तेव्हा आपण मोठी मोठी कामं सहज साध्य करतो. म्हणजे पटकन रिॲक्ट होत नाही किंवा आपला संयम ढळत नाही. आपण म्हणतो की होणार आहे, अजून काही दिवस जाऊ दे, अजून काही दिवस जाऊ दे. आणि तुम्ही पाहिलं असेल की तुमचे बॉस असतील किंवा टीम लीडर असेल, तो जितका धीर त्याच्याकडे असतो, जेवढा तो संयमी असतो, तेवढा तो सर्वांना आवडत असतो. आणि एखादा बॉस पटकन रिॲक्ट होतो, घरातला एखादा व्यक्ती पटकन रिॲक्ट होतो, त्याच्याकडे धीर नसतो, संयम नसतो, तर तो आपल्याला अजिबात आवडत नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय नक्की सांगा. अशी व्यक्ती तुमच्या आजूबाजूला आहेत का तेही तुम्ही नक्की सांगा. या काही गोष्टींचा आपण विचार केला, अशा भरपूर गोष्टी आहेत, आपण हळूहळू सगळ्या गोष्टी पाहणार आहोत, पण या गोष्टींचा विचार जर केला तर आपलं व्यक्तिमत्व संयमी व्यक्तिमत्व बनणार आहे. आणि संयमी व्यक्तिमत्व हे सर्वांना हवंहवंसं असतं आणि त्याचबरोबर आपल्याला त्याचा एक वेगळा आनंद निर्माण होत असतो. दिनांक चोवीस नोव्हेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबर आपला ऑनलाईन झूमवरती रात्री आठ वाजता सप्तचक्र हिलर कसं बनायचं याविषयीचा कोर्स आहे. सप्तचक्र हिलर बनल्यानंतर आपण व्यवसाय देखील करू शकतो. आपण रेकी किंवा अजून काही हिलिंग शिकत असू तर त्यासाठी सप्तचक्र हिलर असणं फार गरजेचं आहे. सप्तचक्राचं डीप नॉलेज असणं फार गरजेचं आहे. तर या विषयावर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्की हा कोर्स करू शकता आणि आपलं व्यक्तिमत्व जे आहे ते खूप छान प्रकारे डेव्हलप करू शकता. आणि एवढंच नव्हे तर आपल्या घरच्यांचे किंवा इतरांचे, आपले स्वतःचे काही छोटे मोठे आजार असतील ते देखील आपण सहज त्याच्यातून क्युअर करू शकतो. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती देईल, तुम्ही नक्की संपर्क करा, त्याची माहिती तुम्ही मागवून घ्या आणि हा कोर्स जमलं तर नक्की करा. तुम्हाला जाणवेल की काहीतरी वेगळं शिकल्याचा आपल्याला अनुभव मिळालेला आहे. आपली ही मंडे मोटिवेशनची जी काही सिरीज आहे सर्वांना आवडते, तुम्ही छान कमेंट करत आहात, सर्वांना खरंच या बाबतीत आभार, शुभेच्छा. आणि असाच आपला मंडे चांगला गेला म्हणजे सोमवार चांगला गेला तर पूर्ण आठवडा आपला छान जात असतो. त्यामुळे ह्या सोमवारच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. Have a good day. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.